नमस्कार, तर आज आहे पौर्णिमा. हा दिवस माझ्यासाठी खूप खास असतो. दर पौर्णिमेला मी काहीतरी सकारात्मक, शुद्ध आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी काही छोटंसं रुटीन फॉलो करते. चला तर सुरुवात करूया दिवसाच्या स्वच्छतेपासून. साफसफाईची सुरुवात मी नेहमी हॉलपासूनच करते. अगोदर टेबल, सोफा नीट पुसून घेतला. घरातील ही जागा जास्त वापरली जाते, म्हणून स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं वाटतं. त्यानंतर स्वच्छ घरं झाडून घेतली. घर पुसताना मी त्या पाण्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालते. हळद आणि मिठामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो. आपलं घर केवळ स्वच्छ नाही, तर ते ऊर्जेनेही शुद्ध झालं पाहिजे. घराची स्वच्छता झाल्यानंतर मी लगेच किचनकडे वळले. गॅस, किचन वटा, बाकीचंही सगळं धुवून पुसून सगळं स्वच्छ करून घेतलं. यावेळीही मी पाण्यामध्ये हळद आणि मीठ घातलं, कारण किचन म्हणजे आपल्या घराचं ऊर्जा केंद्र असतं. तिथे स्वच्छता आणि सकारात्मकता टिकवणं खूप महत्त्वाचं असतं. किचन स्वच्छ करून झाल्यानंतर मी लगेच उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं. हे आपल्या परंपरेमध्ये खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की उंबरठ्यावरती हळदीचं लेपन लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि निगेटिव्हिटी दूर होते. घरामध्ये चैतन्य आणि मंगलमय वातावरण निर्माण व्हावं हीच भावना असते यामागे. उंबरठ्याचं लेपन झाल्याबरोबर मी लगेच देवघर स्वच्छ करायला सुरुवात केली. पौर्णिमेच्या दिवशी मी manglkalsha दरवेळी नव्याने सजवते. आधीच्या कलशातील नारळ मी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन तो स्वच्छ धुवून घेते. याने नारळ कोरडा पडत नाही आणि जास्त दिवस टिकतो. पूजेसाठी वापरलेली जाणारी प्रत्येक वस्तू केवळ प्रतीक नसून ती भावना आणि श्रद्धा असते. कलशातला नारळ स्वच्छ धुतल्यानंतर मी त्याला मळवट भरते. तो केवळ नारळ नसून तर माझ्यासाठी ते देवीचं रूप आहे. मग त्याला मंगळसूत्र घालते, नथ परिधान करून गजरा लावते. ही सगळी सजावट म्हणजे देवीचा सन्मान, देवीचं स्वागत. असं वाटतं की खरंच देवीचं घरामध्ये आगमन होतं आणि त्या आशीर्वादाने संपूर्ण घर प्रसन्नतेने भरून जातं. कलश सजवून झाल्यानंतर मी लगेच दिवा आणि अगरबत्ती लावली. दिवा म्हणजे प्रकाश, सकारात्मक आध्यात्मिकतेचं प्रतीक आणि अगरबत्तीचा वास घरामध्ये एक शांत भक्तिभावपूर्ण वातावरण निर्माण करतो. तर अशी होती माझी पौर्णिमेची पूजा. तर मला पूर्ण पूजा करायला 1.5 ते 2 तास लागले होते. Devpooja झाल्यानंतर मी लगेच किचनची पूजा केली. स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घरातलं लक्ष्मीचं स्थान, त्यामुळे मी स्वयंपाकघरामध्ये स्वस्तिक काढली. त्यानंतर गॅसची पूजा केली. या पूजेमागची भावना हीच की जिथून अन्न तयार होतं ती जागा पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेली असावी.
सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर मग मला पौर्णिमेचा उपवास असतो, तर मी माझ्यासाठी मस्त साबुदाण्याची खिचडी आणि दही खाल्लं. तर आता 4 वाजलेले आहे. तर तुम्ही माझं पूर्ण सकाळपासूनचं रुटीन बघितलेलं आहे. तर आज पौर्णिमा आहे, तर त्यामुळे मी सत्यनारायणाची पूजा मांडते आणि कथा पण वाचते. तर आता मी पूजा मांडायला सुरुवात करणार आहे सत्यनारायणाची. तर बघा मी कशी मांडते ते. पूजा मांडायच्या अगोदर मी सर्व देवाची भांडी स्वच्छ धुवून काढली. आंब्याचे पानं, चौरंग, पूजेचं सर्व सामान जवळ घेऊन बसले. म्हणजे एकदा पूजा मांडायला बसलं की उठायचं काम नाही पडलं पाहिजे, त्यामुळे मी सगळं अगोदरच घेऊन बसते. कोणत्याही पूजेची सुरुवात अगोदर स्वस्तिकपासूनच होते, तर मी अगोदर स्वस्तिक काढली, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि मग स्वस्तिकवरती चौरंग ठेवला, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरलं आणि सत्यनारायणाच्या फोटोची स्थापना केली. तर याआधीही मी आपल्या चॅनलवरती सत्यनारायणाच्या पूजेचा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर कलशाची स्थापना केली. ही पूजा मी दर पौर्णिमेला करत असते. असं म्हणतात की सत्यनारायणाची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समाधान आणि धनधान्याची भरभराट राहते. ही पूजा करताना माझ्या मनामध्ये एकच भावना असते, कृतज्ञता आणि प्रार्थना, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहो, घरामध्ये कोणतेही संकटे, कोणतेही विघ्न येऊ नये, हीच सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना असते. हळूहळू पूजा सजत आहे, प्रत्येक वस्तू आपली जागा घेत आहे आणि मनात एक विशेष शांती निर्माण होते. फुलं, पंचामृत, प्रसाद या प्रत्येक गोष्टीत श्रद्धा असते, जी ईश्वराशी आपला भावनिक संबंध घट्ट करतात. सत्यनारायणाची पूजा मांडताना प्रत्येक गोष्ट स्वच्छ आणि पवित्र असणं खूप महत्त्वाचं वाटतं, कारण पूजा म्हणजे एक विधी नाही तर एक श्रद्धेचा अनुभव असतो. सर्व पूजा मांडून झाल्यानंतर मग मी सत्यनारायणाची कथा वाचली. 1 ते 1.5 तास लागला होता पूर्ण कथा वाचण्यासाठी. आणि माझी कथा वाचून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती घेतली. प्रिशू आरती ओवाळत होती, तिला खूप आवडतं आरती घ्यायला. प्रत्येक वेळी आरती घेताना ती पूर्ण आरती होईपर्यंत उभी राहते आणि टाळ्या वाजवते. आता सत्यनारायणाची पूजा झाली, कथा वाचून झाली, आरती पण झाली. आता मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक बाकी होता.
साखर, मीठ, साबण, आणखीन काय आहे त्याला डब्बा.
प्रिशू बघा खेळते इथं, तर प्रिशूला बघून बघून स्वयंपाक करायचा.
दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करत आहे. काल भक्तिभावाने सत्यनारायणाची पूजा केली आणि आज नम्रतेने त्याचा निरोप घेत आहे. देवाचे मनापासून आभार मानते की त्यांच्या कृपेने ही पूजा काल यथासांग पार पडली. पूजा उचलताना मनात कृतज्ञतेची भावना आहे की देवाने आमच्यावर अशीच कृपा ठेवावी आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभावं, हीच प्रार्थना आहे. आज पूजेचा समारोप करत आहे. सगळं अगदी शांत सकारात्मक वातावरण पार पडलं. देवाचे मनापासून आभार मानते आणि पुढच्या पौर्णिमेला या श्रद्धेने भेट व्हावी हीच इच्छा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.